थंडीच्या दिवसात अशी हिरवीगार टवटवीत मेथीची भाजी मिळते, पण मेथीची भाजी खायची म्हटलं की मुलंच नाही तर मोठेसुद्धा नाक मुरडतात, कारण ही भाजी चवीला थोडीशी कडवट असते, परंतु याच भाजीत भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर आणि अत्यंत पौष्टिक घटक असतात. तर आज बनवणार आहे मेथीचे पराठे. तर त्यासाठी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अगदी पाणी निथळून घेतलेलं आहे. याचे जाड जे देठ असतात ते घ्यायचे नाहीत, फक्त याची पानं तोडून घ्यायची, म्हणजे पराठे कडवट होणार नाहीत. भाजीतलं पाणी मात्र पूर्णपणे निथळून घ्यायचं. त्यानंतर त्यासाठी घेतले गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन, पाव वाटी दही, 2 चमचे पांढरे तीळ, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रकचा तुकडा, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सगळ्यात पहिल्यांदा पराठ्यासाठी लागणारे हिरवं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे जिरे घेतलेले आहेत. आल्याचा तुकडा बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. त्यानंतर मिरच्यासुद्धा मी कट करून घेणार आहे, म्हणजे हे जे जाडसर वाटण करणार आहे ते अगदी एकसारखं होईल. आणि लसूणसुद्धा यामध्ये घ्यायचा. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी न घालता याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. मेथीची भाजी पराठे बनवण्यासाठी एकदम बारीक कट करून घ्यायची. अशीच भाजी तुम्ही वापरली तर पराठे व्यवस्थित होणार नाहीत, त्यामुळे अगदी बारीक अशी कट करून घ्यायची. कट करून घेतलेली मेथीची भाजी एका मोठ्या परातीमध्ये घ्यायची. अशा पद्धतीने भाजी चिरून घेतली की अगदी पातळ असे याचे पराठे आपल्याला व्यवस्थित लाटता येतात. यामध्ये घ्यायचे गव्हाचं पीठ. तर छोट्या वाटीने 2 वाटी हे पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाव वाटी बेसन घ्यायचा. त्यानंतर 2 चमचे होतील इतके पांढरे तीळ, पाव चमचा हळद घ्यायची आणि पाव चमचा गरम मसाला. त्यानंतर मिरचीचं जे जाडसर वाटण केलं होतं ते सगळंच यामध्ये घ्यायचं. तुम्ही इथे लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. ओवा यामध्ये घालताना हातावरती चुरून घालायचा, म्हणजे याचा स्वाद पराठ्यांमध्ये व्यवस्थित उतरतो. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर घालायचं पाव चमचा दही. दहीमुळे पराठे अगदी मऊसूत होतात, ते थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातड होणार नाहीत. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे इतके तेल घालायचं आहे. तुम्ही ते तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. लगेच पाण्याचा वापर करायचा नाही, दही अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही घातल्यामुळे जास्त पाणी घालायची गरज अजिबात वाटत नाही. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी याची कणिक मळून घ्यायची. तर बऱ्याच वेळेला काय होतं की मेथीचे पराठे मऊ न होता ते वातड होतात, त्यामुळे ते खायला अजिबात चविष्ट लागत नाहीत. त्यामुळे मेथीचे पराठे करताना अगदी पाववाटी यामध्ये दही मिक्स केलं की पराठे अगदी मऊसूत होतात आणि थंड झाल्यावर सुद्धा ते अजिबात वातड होत नाहीत. तर कणिक मळून झालेली आहे. एक 10 मिनटं ही कणिक आपण भिजत ठेवूया.
परत 10 मिनिटांनंतर या कणकीवरती थोडंसं अर्धा चमचा होईल इतकं तेल घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मळून घ्यायची आणि या कणकीचे हवे त्या आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे. या पिठामध्ये आपण बेसन मिक्स केलेलं आहे, त्यामुळे हे पराठे अगदी खुसखुशीत होतात. हे पराठे प्रवासासाठी बनवायचे असतील अगदी 4 ते 5 दिवस सहज टिकतात. त्यासाठी गव्हाचं पीठ वरून न लावता तांदळाच्या पिठाचा वापर केला तर अगदी खुसखुशीत हे पराठे 4 ते 5 दिवस सहज टिकतात. तर गोळे तयार करून झालेले आहेत. तर एक गोळा मी पिठात बुडवून घेतलेला आहे आणि त्याची एकसारखा असा पराठा लाटून घ्यायचा. पीठ घट्ट असेल तर थोड्या चिरा ह्या पडतात कडेने, त्यामुळे हलक्या हाताने लाटून घ्यायचं. मी एकाच वेळेला 2 पराठे लाटून घेते. पराठा लाटत असताना दोन्ही बाजूनी अगदी एकसारखा लाटून घ्यायचा. हे पराठे अगदी पातळ असे लाटता येतात, त्यामुळे हे पराठे अगदी मऊसूत राहतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर इथे मी 2 पराठे लाटून घेतलेले आहेत. तर आता हे दोन्हीही आपण भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग पराठा टाकायचा. त्यामुळे पराठा तव्याला अजिबात चिटकत नाही आणि दोन्ही बाजूनी खरपूस असा हा भाजून घ्यायचा. पराठा तव्यावरती टाकल्यावरती वरच्या बाजूनी सुद्धा अगदी पाव चमचा होईल इतकं तेल मी टाकून घेते, म्हणजे पराठा आपण जेव्हा उलटू त्यावेळेला तो तव्याला अजिबात चिकटणार नाही. अशा पद्धतीने केलेले मेथीचे पराठे लगेचच खराब होत नाहीत, तर अगदी 4 ते 5 दिवस हे सहज टिकतात आणि अगदी मऊ खुसखुशीत राहतात. तर दोन्ही बाजूनी मी थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि खमंग असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. हा पराठा बनवत असताना कणिक मळताना गव्हाच्या पिठाबरोबर तुम्ही पाववाटी बेसन आणि पाववाटी दही मिक्स केलं तर अगदी खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. हे पराठे भाजत असताना थोडेसे खरपूस होईपर्यंत भाजायचे, म्हणजे खायला अगदी खमंग लागतात आणि भाजी अजिबात कडवट लागत नाही. अशा पद्धतीने बनवलेले पराठे मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही ते सुद्धा हे पराठे अगदी आवडीने खातील. इतके छान आणि खुसखुशीत हे पराठे तयार होतात. पौष्टिकही आणि खायला अगदी चविष्टही अशी ही रेसिपी आहे. तर अगदी मऊसूत असे हे पराठे तयार झालेले आहेत. अगदी थंड झाल्यावर सुद्धा हे वातड अजिबात होणार नाहीत. 4 दिवस हे आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर अशी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.